काम करते आणि आजचा माझा कवितेचा विषय आहे मी, पाऊस आणि तो. मी त्याला पावसात भिजताना पाहिलं, मी त्याला पावसात भिजताना पाहिलं, सोज्वळ रूप त्याचं माझ्या आठवणीत राहिलं. घडीभर क्षणाला तिथेच थांबावं असं वाटलं. मन माझं नकळतपणे माझ्याच ताब्यातून सुटलं. बेधुंद करणारा तो थंड हवेचा गारवा सोबतीला, प्रत्येक अंदाज त्याचा नव्याने भुरळ घालत होता मला. छत्रीने माझ्या मला त्याच्या जवळ जाण्याचा बहाणा दिला. पावले टाकत मी त्याच्या दिशेने तोल माझा हळूच सावरला. ओलाचिंब हात त्याचा माझ्या हाती घ्यावासा वाटला. अबोल भावनांचा पूर त्या क्षणी सहजच दाटला. पाऊस आणि तो दोघेही माझ्यासाठी होते जवळचे. साधेने त्यांच्या आज उघडले दरवाजे माझ्या मनाचे. साधेने त्यांच्या आज उघडले दरवाजे माझ्या मनाचे. दुसरी कविता, त्याचा विषय आहे पहिला पाऊस तुझ्या प्रेमाचा. आजही मला तो पाऊस आठवतो. थेंब प्रत्येक सरींचा मला तुझ्या प्रेमात भिजवितो. तुझ्या गोड स्पर्शाच्या आतुरतेने मन होते शहारले. तुझ्या गोड स्पर्शाच्या आतुरतेने मन होते शहारले. तुझ्या मिठीत ओले ते क्षण तिथेच होते विरले. तो पाऊस माझ्यासाठी त्या दिवशी खूप होता खास. जशी दोन प्रेमींना जवळ आणते ती प्रेमाची आस. तुझ्या गालावरचे गोड हसू चातक बनूनी प्यावेसे वाटे. वेड्या मनाने माझ्या मला लाजेने तुझ्या थोडं दूर न्यावे. तुझ्या हातात हात घेऊन झेललेल्या त्या सरी, तुझ्या हातात हात घेऊन झेललेल्या त्या सरी, प्रीत माझी होती फक्त आणि फक्त तुझ्यावरी. बरसता तो पाऊस ते क्षण पुन्हा जगावेसे वाटतात. बरसता तो पाऊस ते क्षण पुन्हा जगावेसे वाटतात. कारण हृदयात माझ्या ध्यासात फक्त तुझेच भास असतात. कारण हृदयात माझ्या फक्त तुझेच भास असतात. धन्यवाद.
छान. पुन्हा खरंच आय टीचं भविष्य. आणि तिने एक रोमॅन्टिक, तू इतकी चांगला फ्लेवर आणलास, मला बरं वाटलं. काय होतं माहितीये, आम्ही इथे जे चाळीस इथले होतो ना, आम्हाला पाऊस आला की ते गच्चीमध्ये कपडे भिजतायत का, मुलीला क्लासला आणायला जायचंय, बरं टू व्हीलरनी जायचं का कार काढायची, एवढंच आठवायला लागतं ग. त्यामुळे चांगलं वाटलं की गालावर चातकासारखे वगैरे.
प्रतीक्षासारखीच हसी.